सांगलीला गारपिटीने तर विट्यासह जिल्ह्याला जोरदार पावसाने झोडपले. सांगली एस टी स्टँडमध्ये घुसले पाणीच पाणी, प्रवासी बेहाल. जिल्ह्यात ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडले, वीजवाहक तारेचे मोठे नुकसान. पहिल्याच उन्हाळी पावसाने सर्वत्र उडाली दाणादाण, शेतीचे मोठे नुकसान. सांगली शहरासह जिल्ह्यात आज सकाळपासूनच हवेत प्रचंड उष्मा जाणवत होता. अंगाची अक्षरशः लाही लाही होत होती. दुपारनंतर ढग एकत्र येऊ लागले, शिवाय हवेत प्रचंड गारवा तयार होऊ लागला. बघता बघता विजेचा कडकडाट आणि सुसाट्याच्या वादळी वाऱ्यासह सांगली शहर आणि परिसराला गारपिटीने अक्षरशः झोडपून काढले. वादळी वाऱ्यामुळे सांगलीसह परिसरातील अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले, तर वीज वाहक तारांचे तुटून मोठे नुकसान झाले. यामुळे सांगली शहरातून जाणाऱ्या अनेक मार्गावर ट्रॅफिक जाम झाले होते. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. याशिवाय सांगलीच्या एस टी स्टँडमध्ये गुडघाभर पाणी साचल्याने प्रवाशांना बाकावरही बसता येत नव्हते, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे प्रवाशांमधून संतप्त भावना व्यक्त केल्या जात होत्या. सांगलीतील गावभाग, गुंटेवारी भागासह नदीकाठ आणि सकल भागात पाणीच पाणी साचले होते. एकूणच शहरातील भाजी मार्केट, कापडपेठ, सराफकट्टा, टिंबर एरिया, अहिल्याबाई होळकर चौक, झुलेलाल चौक, पुष्कराज चौक, श्री गणपती मंदिर परिसर, नदीकाठ, सह्याद्री नगर, लक्ष्मी मंदिर परिसर, नेमिनाथ नगर, शंभर फुटी यासह ठिकठिकाणी प्रचंड पाणी साचले होते. सांगलीपासून तासगावपर्यंत दमदार पाऊस झाला. याशिवाय विटा शहरासह जिल्ह्यातील अनेक गावातही आज उन्हाळी पावसाने हजेरी लावली आहे. या पावसाने अनेकांच्या घर दुकानावरील पत्रे देखील उडाले आहेत. वीज वाहक तारा तुटल्याने बराच वेळ वीज बंद ठेवण्यात आली होती. शिवाय शेतीचेही मोठे नुकसान झाले आहे.